ऐतिहासिक जावळी तालुक्यातील मामुर्डी गावात shivjanmotsav मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जावळीचे तहसीलदार हनुमंत कोळेकर यांचे हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. अश्वारूढ Chhatrapati Shivaji Maharaj यांचे स्मारकास तहसीलदार कोळेकर साहेब, नायब तहसीलदार संजय बैलकर, पोलीस स्टेशनचे एपीआय सुधीर पाटील यांनी पुष्पहार अर्पण केला. जावळीचे लोकनेते Satara जिल्हा सहकारी बँकेचे संचालक ज्ञानदेव रांजणे यांनी समस्त जावळीकरांचे वतीने, हभप प्रवीण Maharaj शेलार यांनी वारकरी संप्रदायाचे वतीने, उबाठा शिवसेना नेते विश्वनाथ धनावडे यांनी जावळीतील शिवसैनिकांचे वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी महाराजांची आरती करण्यात आली. I S O मानांकित जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या बालचमूंचा पोवाडे गाण्यांचा कार्यक्रम झाला. मामुर्डी गावातील एकही काम शिल्लक राहणार नाही. मंत्री महोदय बाबाराजे यांच्या मार्फत ग्रामस्थांच्या सर्व मागण्या पूर्ण केल्या जातील, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकास पूर्णपणे मदत करणार असल्याचे ज्ञानदेव रांजणे यांनी सांगितले. भणंग, मेढ, करंजे आदी गावच्या शिवज्योत मंडळांनी स्मारकास भेटी दिल्या. विशेष म्हणजे भणंग गावच्या युवती दरवर्षी मामुर्डी ते भणंग पायी शिवज्योत घेऊन जातात. त्यांनी यावर्षी सुद्धा शिवज्योतीची परंपरा कायम ठेवली आहे. सदर कार्यक्रमास Satara जिल्हा बँकेचे संचालक ज्ञानदेव रांजणे, तहसीलदार हनुमंत कोळेकर, एपीआय सुधीर पाटील, नायब तहसीलदार संजय बैलकर, हभप प्रवीण Maharaj शेलार, शिवसेना नेते विश्वनाथ धनावडे, सोसायटी चेअरमन विनोद जुनघरे, सरपंच जगन्नाथ धनावडे, संजय जुनघरे, डिजिटल मीडियाचे संघटक बजरंग चौधरी, जावली तालुका अध्यक्ष सुनील अण्णा धनावडे, जावली तालुका सचिव शेखर जाधव, व्हॉइस चेअरमन पांडुरंग धनावडे, सदस्य आनंदराव धनावडे, बाजीराव धनावडे, वसंत मोरे, सविता धनावडे, लक्ष्मी जाधव, रंजना धनावडे, शिक्षक तुकाराम शेलार, धोडबा मोरे, आनंदा शेलार यांच्यासह Chhatrapati Shivaji Maharaj क्रिकेट क्लब, भजन मंडळ, ग्रामस्थ, परिसरातील शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi Live प्रतिनिधी श्री सुनील धनावडे, मामुर्डी, तालुका जावली.
सन्माननीय कोळेकर साहेब यांच्या.
महाराजांचा इतिहास जरी आपण त्या काळचा बघितला तरी प्रत्येकाच्या अंगावर खऱ्या अर्थानं शहारे येतात. असा आपल्या महाराजांचा जाज्वल्य असा इतिहास खऱ्या अर्थानं आपल्या विभागामध्ये जीवन ठेवण्याचं काम संपूर्ण मामुर्डीकरांनी केलं आहे. मी आपल्या संपूर्ण तालुक्याच्या वतीनं सर्वच मामुर्डीकरांचं मनपूर्वक असं आभार मानतो. कित्येक ज्योती या आपल्या मामुर्डीमधून जात असतात आणि एक हिंदू धर्माची किंवा शिवाजी महाराजांच्या विचारणा विचाराची प्रेरणा घेण्याचं काम खऱ्या अर्थानं आपण सगळी मंडळी करताय. म्हणजे अगदी गावच्या यात्रेपेक्षा सुद्धा आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत असणाऱ्या शिवछत्रपतींविषयी प्रत्येक तालुक्यातल्या माणसांच्या मनामध्ये नितांत असं प्रेम आहे, परंतु हे प्रेम जीवन ठेवण्याचं काम आपण सगळ्या मामुर्डीकरांनी केलंय, त्यामुळं खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार. या कार्यक्रमासाठी आमचे मार्गदर्शक हरिभक्तीपरायण प्रवीण महाराज शेलार, सुभाषराव शेलार, आपल्या गावचे सरपंच चौधरी साहेब, सुनीलजी धनावडे साहेबांना एक लाख शहात्तर हजार अशा विक्रमी मतांनी आपण सगळ्यांनी निवडून दिलं, त्याबद्दल मी सगळ्याच मामुर्डीकरांचा मनपूर्वक आभार मानतो. आणि मला वाटतंय खऱ्या अर्थानं शिवछत्रपतींचे वंशज असल्यामुळेच महाराज साहेबांना त्यांच्या मंत्रिपदाच्या पहिल्या टर्ममध्ये कॅबिनेट मंत्रिपद दिलं आणि कॅबिनेट मंत्रिपदापेक्षा सुद्धा सार्वजनिक बांधकाम मंत्रिपद संपूर्ण राज्याचं दिलं. त्यामुळं विकास कामाविषयी चौधरी साहेब आपण निश्चिंत राहावा.